लिहिले खालील वाक्य मंडईतील भाज्या शोधायच्या. खाली आपल्याला पाच वाक्य दिलेले. किती वाक्य दिलेले?
पाच.
पाच वाक्य. वाक्य वाचायचंय आणि विचार करायचंय, कुठं तुम्हाला एखाद्या भाजीचं नाव सापडतं का? हा, शोधायचंय. 2 मिनिट तुम्हाला वेळ देते मी. शोधली नाव?
हो.
चला, पहिलं वाक्य कोण वाचतंय बघा. वाक्य काय आहे? माझी बायको बीजेची चंद्रकोर. कुठली भाजी लपली याच्यात?
कोबी.
कोबी. व्हेरी गुड, छान. चांगली रेष मारायची, दिसलं पाहिजे. कोबी. कुठली भाजी आली? कोबी. व्हेरी गुड. चला, पुढची भाजी वाक्य वाचा. चला, सांगा. दुसरं वाक्य काय आहे, स्वराज, वाच.
रबराची पाल कधी चुकचुक चुकचुक कधे का?
का? हा, कुठल्या याच्यात सापडली भाजी सांग.
पालक.
पालक. कुठली भाजी याच्यात?
पालक.
पालक. व्हेरी गुड, छान. दुर्गा.
काम चुका कुठला एक काम करत नाही.
हा, कुठली भाजी याच्यात लपलेली? चुका. खाल्ली का तुम्ही चुका? आंबट चुका माहिती का भाजी? चांगली रेशमा. चुका, चुका. र कशाला हे केला? चुका इथपर्यंतच भाजी आहे ना चुका. चला पुढे. हा.
काय ग वारा कुठला आज?
काय ग वार कुठला आज? हा, कुठली भाजी सापडली? गवार. कुठली भाजी आहे? गवार. मुळातच सुंदर, त्यावर दागिने, मग काय विचारता? कुठली भाजी आहे? मुळा. व्हेरी गुड, छान. अशा या पाच वाक्यात किती भाज्या सापडल्या आपल्याला? पाच. पहिली कुठली आहे? कोबी. दुसरी काय सापडली? पालक. तिसरी चुका, चौथी गवार आणि पाचवी सापडली मुळा. छान.